नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुखदाला आनंदीचं सत्य समजल्यामुळे सुखदा आता खूपच डिस्टर्ब झालेली असते आणि सुखदा तशी शांतपणे घरामध्ये येत असताना तेवढ्यात तिला वृंदा आणि शलाका येताना पाहतात. सुखदाला असं शांत पाहता शलाका लगेच विचारते, काय गं सुखदा, काय झालं? आता तुझ्या लग्नाची डेट ठरली आहे, तुझं लग्नसुद्धा जवळ आलंय, तरीसुद्धा तुझ्या चेहऱ्यावरती 12 का वाजलेत? शलाका आता विचारत असते, नेमकं चाललंय तरी काय, नक्की लग्न हे होणारच आहे ना? सुखदा आता शलाकाचं हे बोलणं पाहता लगेच तिला विचारते, तुला का असं वाटतंय की माझं लग्न होईल की नाही? शलाका म्हणत असते, म्हणजे तसं काही नाही, मला शंका आहे याच्यावरती. आता लगेच सुखदा म्हणते, म्हणजे तू माझं लग्न न होण्यासाठी काही प्रयत्न करणार आहेस का? मग सुखदाचं हे असं बोलणं पाहता वृंदा लगेच आता सुखदाच्या समोर येते आणि सुखदाला म्हणू लागते, सुखदा काय माहिती का तुला ना काही सत्य माहिती नाही आहे. याच्यावरती लगेच सुखदा विचारते, काय आहे सत्य? आता वृंदा म्हणत असते, आम्ही तर तुला सांगूच ग, पण मात्र तू तुझ्याकडनं ती खात्री करून घे. हां, पण आम्ही जे सांगितलं ती गोष्ट असत्य जर ठरली ना तर आम्ही तू म्हणशील ती शिक्षा भोगायला तयार होत. आता शलाका देखील म्हणत असते, पण मात्र आम्ही हे तुला सांगितलंय, हे असत्य किंवा सत्य हे ठरवेपर्यंत तू कोणालाच काही बोलायचं नाहीस. शलाका आता म्हणत असते, चल आपण करूयात डील, परत वेळ निघून गेल्यानंतर म्हणशील की मी तेव्हाच डील करायला पाहिजे होतं, कारण सार्थकच्या आयुष्यामधलं एवढं मोठं सत्य ना आम्हीच तुझ्यासमोर उलगडू शकतो, बाकी दुसरं कोणीच नाही. आता सुखदासुद्धा शांतपणे त्यांच्या दोघींचं ते सगळं बोलणं ऐकून घेते आणि मग त्याच्यानंतर त्यांच्या दोघींच्याही जवळ येते आणि त्यांना म्हणू लागते, बरोबर आहे, या घरामध्ये माझं बोलणं दुसरं कोणीच नाही ऐकून घेणार, पण तुम्ही नक्की ऐकून घ्याल याची खात्री होती मला. सुखदा लगेच आता त्यांच्याबरोबर डील करते आणि सुखदा म्हणते, काय माहिती का, तुम्ही माझ्याकडे येत राहणार, मग मी तुमचा अपमान करणार, त्याच्यापेक्षा ना काय ते खरं खरं सांगून टाका. सुखदाला सगळं सत्य आधीच माहिती असतं, पण मात्र सुखदा तरीसुद्धा त्यांच्याबरोबर डील करते. आता याच्यावरती वृंदा सुखदाला म्हणत असते, मी तुला सांगेलच ग, पण मात्र तू सुद्धा तुझ्याकडनं शोध घेशील. सुखदा म्हणत असते, बरं ठीक आहे, सांगा तर, घेईल मी शोध. वृंदा लगेच आता सुखदाला म्हणू लागते, तू ना व्यवस्थितपणे शोध घे, कारण पहिल्यांदा ना आम्ही हे सगळं काय बोलतोय ना हे तुला पटणार नाही. वृंदा आता लगेच सुखदाला सांगते की तुझी कल्याणीताई ही कल्याणीताई नसून ती सार्थकची पहिली बायको आनंदी आहे. सुखदाला हे आधीच माहिती असतं, त्याच्यामुळे ती जास्त ओव्हर रिॲक्ट होतच नाही. तर मग त्यानंतर आता इकडे आनंदी घरी जाण्यासाठी निघते. मालती आनंदीला थांबवते आणि तिला म्हणत असते, काही जरी झालं ना तरी तुझा संसार हा सार्थक रावांबरोबरच होणार. पण मात्र मालतीचं बोलणं पाहता अण्णा लगेच म्हणतात, मालती काहीही बोलू नकोस, ते आता शक्य नाहीये, कारण अण्णा हे आनंदीच्या बाजूने असतात आणि मालतीला आनंदीचा संसार पुन्हा उभं राहावं अशी इच्छा असते. तेवढ्यात लगेच तिथे मार्केटमधनं लीना येते. मालती आता म्हणत असते, काही शक्य नाहीये म्हणजे देवाच्या मनामध्ये असतं ना तर सगळं शक्य होतं आणि देवाच्या मनातलं कोणाला काहीच कळत नाही, फक्त देवाला माहिती असतं. लीना आता इकडे आनंदीकडे येते आणि आनंदीला म्हणते, आत्ताच आलीस आणि लगेच निघाली वाटतं. आनंदी म्हणत असते, हो अगं निघतीये. याच्यावरती आता लीना म्हणत असते, तू अण्णांशी आईशी बोलली पण मात्र तू माझ्याशी तर बोललीच नाहीयेस, थांब ना थोडा वेळ. तर मग आता आनंदीला घरी जायचं असतं, त्याच्यामुळे आनंदी आता लीनाला म्हणते की वहिनी मी तुला भेटण्यासाठी ना परत कधीतरी येईल. आनंदी तिकडं निघून जाऊ लागते, पण मात्र लीना आता आनंदीला म्हणते की सुखदा तुझ्या आधीच निघून गेली का? म्हणजेच की आता लीनाने सुखदाला पाहिलेलं असतं. आनंदी म्हणते, सुखदा म्हणजे? याच्यावरती लीना आता म्हणत असते की सुखदा आली होती ना इथे, मला असं वाटलं की तुम्ही दोघीही आल्या होत्या. याच्यावरती आता आनंदी म्हणते, अगं मी एकटीच आले होते, पण तू सुखदा आली होती असं का विचारतीयेस? लीना आता आनंदीला सांगत असते, अगं मी इथे भाजी मार्केटमध्ये जवळच गेले होते, पण मात्र मला सुखदा जाताना दिसली तर मी विचार केला की ती घरी गेली असेल म्हणून. इकडे आनंदी तर आता खूपच घाबरून जाते आणि अण्णांना म्हणते, अण्णा माझी भीती ना आज बहुतेक खरी ठरणार आहे. लीना आता आनंदीला विचारत असते की काय झालंय गं नेमकं, सगळं ठीक आहे ना? याच्यावरती अण्णा आता लीनाला म्हणत असतात, लीना तू नक्की सुखदाला पाहिलं होतंस ना मार्केटमध्ये? लीना म्हणत असते, अण्णा म्हणजे खात्री नाहीये, पण मात्र मी सुखदाला जास्त वेळ भेटलेली सुद्धा नाहीये ना, पण मला असं वाटलं की ती मुलगीही सुखदाच असेल, म्हणजे कदाचित माझा गैरसमज सुद्धा झालेला असू शकतो. लीना आता विचारत असते, म्हणजे नेमकं झालंय तरी काय? तर मग मालती आता लगेच लीनाला सांगते की आनंदीला असं वाटतंय की सुखदाला तिचं सत्य समजलं की काय. तर मी ही गोष्ट समजल्यानंतर आता लीना लगेच आनंदीला म्हणते, मग माझा गैरसमज झालेला असेल, ती सुखदा नसेलच, त्याच्यामुळे तू आता टेन्शन घेऊच नकोस. आनंदी म्हणू लागते, अगं टेन्शन तर आलंयच, कारण मला सगळ्यात आधी हे कन्फर्म करावं लागेल की तू जिला बघितलंयस ती सुखदा होती की नाही. मग ते जर का सत्य असेल ना तर सुखदा नक्कीच इथे माझ्या मागावरती आली होती. आता या गोष्टीचा विचार करता आनंदी खूपच घाबरून गेलेली असते. तिला नेमकं काय करावं काहीच समजत नसतं. इकडे वृंदाने आणि शलाकाने मिळून दोघींनी सुखदाला आनंदीचं सत्य सांगितलेलं असतं. तर मग आता सुखदा त्यांना म्हणते की तुम्ही ही गोष्ट खरी सांगताय का? तर मग लगेच वृंदा म्हणते, अगदी 100% खरं. सुखदा आता म्हणते, म्हणजे ही माझ्यापासून गोष्ट लपवली आणि ही गोष्ट तुम्हाला आधी माहिती होती. याच्यावरती वृंदा लगेच हो बोलते. तर मग आता सुखदा लगेच ओरडत म्हणते की ही गोष्ट तुम्हाला माहिती होती तर मला आधी सांगितली का नाही? वृंदा आता म्हणत असते, अगं असं कसं सांगणार, घरातले सगळे लोक तुझ्या वाईटावरती टपून आहेत. त्याच्यात सुधा आणि आदर्श यांनी दोघांनी येऊन आमच्याकडे धमकी दिली होती की हे सत्य तिच्यापासून लपवून ठेवा म्हणून. सगळेच या कटामध्ये सामील आहेत, आम्हाला फक्त विलन बनवून मोकळे झालेत. सुखदा आता त्यांना म्हणते, मी तुमच्या बोलण्यावरती विश्वास कसा ठेवू, तुम्ही पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न का नाही केला? याच्यावरती शलाका लगेच तिला उत्तर देऊ लागते, अगं केले, खूप प्रयत्न केले. अगं तुझ्या रूममध्ये सार्थक आणि आनंदीचा अल्बम हा मीच ठेवला होता, पण मात्र आमचं नेमकं नशीब खराब ना की तो अल्बम चुकीचा निघाला, तो बालपणीचा अल्बम निघाला, नाहीतर तुला कळलं असतं त्याच दिवशी की कल्याणी हीच आनंदी आहे.
सुखदा आता त्यांना म्हणते, म्हणजेच की हा सगळा खेळ तुम्ही रचला होता तर? शलाका लगेच घाईगडबडीमध्ये उत्तर देऊन जाते, हो आम्हीच रचला होता. सुखदा आता मागचा पुढचा कुठलाही विचार न करता शलाकाच्या सनकन कानाखाली मारते आणि सुखदा लगेच आता शलाकाला म्हणते की कल्याणीताईवरती असे बिनबुडाचे आरोप करताना तुला लाज नाही वाटली? तुम्हाला काय वाटलं तुम्ही काहीही रचाल आणि मला येऊन सांगाल? इतकी मूर्ख वाटले का मी तुम्हाला? इतक्या खालच्या थराला तुम्ही जाल नाही असं मला वाटलं नव्हतं. शलाका लगेच आता सुखदाला म्हणते, सुखदा आम्ही तुझ्या भल्याचा विचार करतोय आणि तू आम्हाला असं मारतेस आणि असं सुनावतेस का? याच्यावरती सुखदा ओरडत म्हणते, गप्प बस ग, आता यापुढे या घरामध्ये हा विषय कोणीही काढणार नाही. सुखदा आता त्यांच्या दोघींकडेही रागारागाने पाहते आणि लगेच तिकडनं निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुखदाच्या वेगळ्या वागण्याचा सार्थक आणि आदर्श यांच्या दोघांनाही समजलेलं असतं. तर मग आता इकडे सार्थक लगेच आदर्शला म्हणत असतो, ती अशी नाही आहे आणि असं कधीच नाही वागली, हसत खेळत राहणारी मुलगी आहे ती कायम आणि इतरांना सुद्धा ती आनंदात ठेवते. आदर्शसुद्धा सार्थकला विचारत असतो, म्हणजे सुखदा असं का वागते, त्याच्या मागे नक्कीच काहीतरी कारण असेल ना? सार्थक आता म्हणत असतो, कारण असेल पण मात्र तेच आपल्याला कळत नाहीये. मी तिला विचारलं सुद्धा पण मात्र ती काही सांगतच नाहीये. कदाचित कल्याणीच आनंदी आहे असा तिला डाऊट तरी आला असावा असा माझा अंदाज आहे. याच्यावरती आदर्श आता घाबरतो आणि लगेच सार्थकला म्हणतो, सार्थक जर तिला डाऊट आलेला असेल ना तर हे सगळं खूप अवघड होऊन बसणार आहे, आपल्याला ही गोष्ट वेळीच सावरावी लागेल. सार्थकला आता काय करावं काहीच समजत नसतं. तर मग सार्थक विचारतो की नेमकं करायचं तरी काय? याच्यावरती आदर्श आता लगेच सार्थकला सांगतो, मला तर असं वाटतं ना तिला आपण सगळं स्पष्टपणे सांगून टाकूयात, किती काळ असं ओझं घेऊन आपण राहणार आहोत. आता सार्थक म्हणत असतो, मला तुझं हे बोलणं पटतंय पण मात्र हा निर्णय माझा एकट्याचा नाही आहे, यासाठी आनंदीसुद्धा तयार झाला पाहिजे. सुखदा आपल्या सगळ्यांपेक्षा आनंदीच्या म्हणजे कल्याणीच्या जवळची आहेत. सुखदा मनाने जरी चांगली असली ना तरी ती स्ट्रॉंग नाही आहे. हे समजल्यानंतर तिला खूप हर्ट होईल, त्रास होईल आणि मला तिला हर्ट नाही करायचं. आदर्श आता सार्थकला म्हणतो, मला तुझी सिच्युएशन कळतीये आणि आज तुझ्याबद्दलचा रिस्पेक्ट अजून वाढला. मला माहिती आहे की तुझं आनंदीवरती किती प्रेम आहे, पण मात्र तू सुखदाचा विचार करतोयस ना हे ऐकूनच बरं वाटलं. आदर्श सार्थकला सांगत असतो, तू टेन्शन घेऊ नको, काही नाही होणार, आपण यातून काहीतरी मार्ग काढू. पण मात्र तेवढ्या तिथे दाराशी सुखदा आलेली असते आणि सुखदा त्यांच्या दोघांचे ते सगळं बोलणं ऐकते. त्याच्यानंतर सुखदा आता तिच्या रूममध्ये असते आणि स्वतःशीच विचार करत असते. सार्थक आणि आनंदी हे दोघे 6 वर्ष एकमेकांपासून लांब होते तरीसुद्धा त्यांच्यामधलं प्रेम हे तसंच आहे आणि ते दोघेही आपला प्रेमाचा त्याग करायला निघालेत. कोणासाठी तर फक्त या सुखदासाठी. सुखदा आता रडतच म्हणत असते, त्यांच्या प्रेमाच्या त्यागावरती मी माझ्या सुखाची माळ कशी बांधू? कदाचित मला असं वाटायचं की आनंदी सार्थक आणि माझ्यामध्ये येईल, पण मीच त्यांच्या दोघांच्या मध्ये आले.
माझं आणि सार्थकचं लग्न जरी झालं ना तरी सार्थक माझा कधीच नाही होऊ शकणार. आणि आता ही गोष्ट समजल्यानंतर मी सार्थकशी लग्न नाही करू शकत. सार्थक आणि आनंदी एकमेकांसाठी बनलेत, ते दोघीही परफेक्ट आहेत एकमेकांसाठी आणि त्यांना दोघांना कोणीही वेगळं नाही करू शकत. सुखदा आता वेगळंच काहीतरी ठरवते. सुखदा आता खूप भयानक निर्णय घेते आणि ती आनंदी आणि सार्थक यांच्या दोघांनाही एकत्र आणणार असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे शलाका गालाला हात लावूनच बसलेली असते आणि वृंदा तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते. शलाका आता म्हणते, आत्तासुद्धा मलाच मार खावा लागला. पण मात्र वृंदा देखील लगेच ओरडत म्हणते, जाऊ दे ग, त्या सुखदाला ना अक्कलच नाही आहे, आपण तिच्या भलाचं सांगायला गेलो पण मात्र ती आपल्यावरतीच उलटली. तर याच्यावरती आता शलाका म्हणते, हो ग तेच ना, आपण सुद्धा मूर्खच ठरलो, तिला का खरं सांगायला गेलो म्हणजे. वृंदा म्हणत असते, तिला आपण गेलो होतो ग सत्य सांगायला, पण मात्र खरं काय ना तिला ऐकूनच नाही घ्यायचं. माझं ना आता या घरामध्ये पूर्वीसारखं स्थान उरलेलं नाहीये, नाहीतर तिची जागा ना मी तिला बरोबर दाखवून दिली असती. शलाका आता म्हणत असते, अगं काहीही नाही आहे तसं, आनंदीच्या वेळेला आपण किती प्रयत्न केले पण मात्र शेवटी सार्थक आणि आनंदी यांच्या दोघांचंही लग्न झालंच ना. वृंदा आता म्हणत असते, त्यांचं लग्न जरी झालं असलं ना तरी त्यांचा संसार झाला नाही, तिला शेवटी या घरातनं जावंच लागलं. शलाका म्हणत असते, त्याच्यामध्ये आपला काही फायदा झाला का? ना आपल्याला प्रॉपर्टी मिळाली ना प्रॉपर्टीमध्ये हिस्सा, घरात जे स्थान होतं ना ते सुद्धा स्थान आपलं गेलंय. शलाका आता म्हणत असते, तुला हा मूर्खपणा करायला कोणी सांगितला होता ग? याच्यावरती वृंदा म्हणते, मूर्खपणा म्हणजे अगं मी नाही बोलले तिला सांगायचं, आपण दोघींनी सांगितलं. याच्यावरती शलाका आता म्हणते, मी तुला नव्हते बोलले की तिला डायरेक्ट जाऊन सांगायचं म्हणून, आता उगाच तू हे सगळं माझ्यावरती ढकलू नको, आता परत गेलो सांगायला की विश्वास बसणार आहे तिचा. वृंदा आता ठरवते की काही जरी झालं ना तरी पुरावे घेऊनच मी तिच्यासमोर उभी राहणार. वृंदा आता शलाकाला म्हणते की त्या सुखदाच्या कानाखाली अशी बसेल ना की तिला कोणाला सांगता सुद्धा येणार नाही आणि दाखवता सुद्धा येणार नाही. वृंदा शलाका दोघी आता मोठा डाव खेळायचं ठरवतात. त्यानंतर आता इकडे सार्थक घरामध्ये असतो आणि तेवढ्यात त्याला सुखदाचा कॉल येतो. तर मग सार्थक लगेच सुखदाला म्हणतो, गं घरातल्या घरात काय कॉल करतेस, इकडे ये ना माझ्याकडे. तर मग आता सुखदा लगेच सार्थकला म्हणते, अरे मी आता घरात नाही आहे, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे आणि मी ही गोष्ट घरामध्ये तुझ्याशी नाही बोलू शकत, त्याच्यामुळे मी जिकडे आहे तिकडे आत्ताच्या आत्ता मला भेटायला ये. तर मग आता सार्थक म्हणतो, बरं ठीक आहे, तू कुठे आहेस सांग. याच्यावरती सुखदा आता म्हणते, नेमकं एक्झॅक्ट मला सांगता नाही येणार की मी कुठे आहे. पण मात्र सार्थक आता सुखदाला म्हणत असतो, मला तुझं लोकेशन पाठव, मी लगेच येतो. त्याच्यानंतर सुखदा आता त्याला लोकेशन पाठवून देते आणि सार्थक इकडे लगेच सुखदाकडे यायला निघतो. इकडे तेवढ्यात लगेच दाराशी आनंदी येत असते आणि आनंदी सार्थकला थांबवते. पण मात्र सार्थक आता आनंदीला म्हणतो, आपण नंतर बोलूयात, मी जरा घाईत आहे. आणि सार्थक लगेच तिकडे निघून जातो. सार्थकचं असं वागणं पाहता आनंदी विचार करते की नेमकं काय झालंय. सुखदाने असं बोलावलंय त्याच्यामुळे सार्थक खूप घाबरलेला असतो. सुखदाकडे येतो आणि तिला विचारतो की काय झालं. याच्यावरती सुखदा आता लगेच सांगते की सार्थक आपलं लग्न ना नाही होऊ शकत.
सार्थक आता म्हणत असतो, का म्हणजे आणि नेमकं असं झालंय तरी काय? सुखदा आता मागचा पुढचा कुठलाही विचार न करता सार्थकला सांगून टाकत असते की आपले लग्न नाही होऊ शकत, काय झाले ते मला नाही माहिती. सार्थक ओरडत म्हणतो, नेमकं झालंय काय? याच्यावरती सुखदा आता म्हणते, मला ना धमकीचा फोन आला होता. सार्थक म्हणतो, कोणी केला होता, मला दाखव नंबर. सुखदा सांगते, मला बाकी काहीही विचारू नको, तो आनंदीचा फोन होता. हे ऐकल्यानंतर सार्थकसुद्धा आश्चर्याने सुखदाचं आता बोलणं ऐकत असतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे मालती आणि लीना दोघीही स्वयंपाक करत असताना लीना आता मालतीला म्हणते, आई मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. मालती म्हणते, बोल ना. याच्यावरती आता लीना सांगू लागते, जेव्हा भाजी मार्केटमधनं घरी येत होते ना तेव्हा मी सुखदालाच बघितलं. आनंदीसमोर म्हणाले मी गैरसमज झाला, पण ती सुखदाच होती. पण मात्र या गोष्टीचा मालतीला खूप आनंद झालेला असतो. मालती आता म्हणत असते, सुखदा हुशार आणि सुज्ञ आहे, त्याच्यामुळे मला खात्री होती की एक ना एक दिवस तिला हे सत्य समजणारच. आणि एकदा का सुखदाला हे सत्य समजलं तर मग आनंदीचं लग्न हे सार्थकरावांबरोबर होणारच. सुखदा सार्थक सर आणि आनंदी यांच्या दोघांना एकत्र आणल्याशिवाय राहणार नाही. तर मग आता आनंदी आणि सार्थक दोघेही एकत्र येणार. लीना आणि मालती यांच्या दोघींनाही खूप आनंद झालेला असतो. इकडे सार्थक आता सुखदाला म्हणत असतो, मला नाही वाटत की आनंदीचा फोन असेल. याच्यावरती सुखदा म्हणते, मी म्हणाले होते ना की तुझा विश्वास नाही बसणार म्हणून. सार्थक म्हणत असतो, त्या का फोन करतील तुला? याच्यावरती आता सुखदा म्हणते, मला नाही माहिती आनंदीचा आवाज, पण मात्र ती व्यक्ती फोनवरती मला असंच बोलली की ती आनंदी आहे म्हणून. आणि अशा पद्धतीने ते बोलत होती ना, तसं पाहतच समजत होतं की तिचं तुझ्यावरती वेड्यासारखं प्रेम आहे. पण मात्र सार्थकला माहिती असतं की आनंदी कशा काय फोन करतील, आनंदी तर घरीच आहे ना. सार्थक सुखदाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की मला नाही वाटत की तो फोन आनंदीचा असेल म्हणून. सुखदा म्हणत असते, या गोष्टीचा आनंदीला सुद्धा त्रास होत असणार, उद्या ती माझ्या समोर आली आणि तिने मला काही केलं तर काय करणार आहे? याच्यावरती सार्थक आता म्हणत असतो, हे बघ सुखदा, तू घाईत काहीही निर्णय घेऊ नकोस, आपण बघूयात काय करायचं ते. सुखदा आता म्हणत असते, तुला एवढी खात्री कशी काय? तू सध्या भेटलायस का तिला? नेमकं सध्या ती कशी आहे हे तुला माहिती आहे का? सार्थक सुखदाला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण मात्र सुखदा म्हणत असते, मला खूप भीती वाटते, मी आतून ना पूर्णपणे हादरून गेली आहे. इकडे आता दुसरीकडे आनंदी ही तिच्या रूममध्ये असते, पण मात्र आता आनंदीला घडलेला सगळा प्रकार आठवत असतो. म्हणजेच की आनंदीला सुखदाचं बोलणं आठवत असतं आणि या गोष्टीमुळे आनंदी आता खूपच घाबरून गेलेली असते. तेवढ्यात लगेच तिथे आता सार्थक येतो आणि आनंदीला ओरडत विचारतो, काय चाललंय तुमचं? कशाला तुम्ही त्या सुखदाला फोन करून धमक्या देताय? आता सार्थक म्हणत असतो, सुखदाने मला हे स्वतः सांगितलंय. याच्यावरती आता आनंदी म्हणते, मी असं का करू आणि मी असं काहीही केलेलं नाही आहे. अहो जरा तरी माझ्यावरती विश्वास ठेवा आणि मी असं का करेल? याच्यावरती सार्थक म्हणतो, मला सुद्धा तोच प्रश्न पडलाय की तुम्ही असं का कराल?
तुम्हाला नेमकं हवं आहे काय ते ठरवा ना आधी. नेमकं तुम्ही हे करताय तरी काय? सार्थक आता ओरडत म्हणत असतो, तुम्हाला नाही यायचं आहे ना माझ्या आयुष्यामध्ये परत, तर मग का माझ्या आयुष्याचा खेळ मांडलाय? का मला उगाच आशा दाखवताय? तिचा या सगळ्याशी काहीही संबंध नाही आहे, तिला त्रास देऊ नका. तुम्हाला माझं आयुष्य बर्बाद करायचं आहे ना तर मला सांगा, मी स्वतः करून घेतो. आनंदी मात्र शांतपणे फक्त सार्थकचं बोलणं ऐकत असते, ती याच्यावरती काहीही बोलत नाही. आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सुखदा सार्थक आणि तिच्या लग्नाचे दागिने बघत असते. तेवढ्यात सुखदा तिच्या अंगाला लावून बघते, पण मात्र सुखदाला समजतच नसतं. त्याच्यामुळे सुखदा आता आनंदीच्या अंगाला लावून बघत असते आणि म्हणत असते, मला बघू दे, कसं समजार मग मला. सुधा आता सुखदाच्या हातामध्ये मंगळसूत्र देते, तर मग सुखदा लगेच ते मंगळसूत्र आनंदीच्या बाजूला लावून बघते आणि म्हणते की खूपच सुंदर दिसतंय. सार्थकसुद्धा तिथेच असतो, आनंदीसुद्धा तिथेच असते आणि ते दोघेही सुखदाचं ते सगळं वागणं बघत असतात आणि सार्थक आणि आनंदी दोघेही खूप घाबरून गेलेले असतात. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.